नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपले स्वागत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची काल पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनपर एक छोटेखानी सभा झाली आणि त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. करमाळा नगरपालिका निवडणुकीचं वातावरण सध्या तापत आहे आणि त्यातच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जे काल पदाधिकारी आणि उमेदवारांशी व पत्रकारांशी जो संवाद साधला ते बाब अतिशय महत्त्वाची समजली जात आहे. भाजपने पूर्णपणे ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे आणि ही निवडणूक काहीही करून जिंकायचीच असा त्यांचा निराधार झालेला आहे. कारण ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला इथं भाजपची सत्ता आणायची आहे असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. या निवडणुकीसाठी आपण योग्य असं नियोजन करा, सर्वांनी एकत्रित या, कोणाची नाराजगी ठेवू नका, कोण कोणाबाबतही शंका घेत असेल तर तसं करू नका आणि कोणाचा काही गैरसमज असेल तर ते जाहीरपणे न बोलता त्याला सांगा आणि त्याची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न करा असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि काहीही करून आपल्याला ही निवडणूक जिंकायचीच आणि करमाळा नगरपालिकेवरती कमळ फुलवायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी त्यांनी असंही सांगितलं की साम, दाम, दंड, भेद यापैकी तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही सांगा, तुम्हाला सर्व पुरवलं जाईल असं ते म्हणालेले आहेत. करमाळा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. इथे प्रमुख तिरंगी असे लढत होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार रिंगणात आहेत, मात्र प्रमुख लढत ही तिरंगीच असल्याचं चित्र आहे. शिवसेना म्हणजे महायुतीतीलच शिवसेना आणि करमाळा शहर विकास आघाडीचे म्हणजे सावंत गट यांच्यातील व दुसरं म्हणजे भाजप या प्रमुख तिघांमध्ये ही लढत होत आहे. इथे रासपचा एक उमेदवार रिंगणात आहे. खाली नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादीचे देखील उमेदवार आहेत, मात्र नगराध्यक्ष पदासाठी ही तिरंगी लढत असल्याचं चित्र आहे आणि प्रमुख तिरंगी लढत मानली जात आहे. यामध्ये भाजपला ही निवडणूक जिंकायची आहे आणि त्यासाठी त्यांनी पूर्ण ताकद इथं लावली असल्याचं दिसत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जे काल कार्यकर्त्यांशी, उमेदवारांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला, या निवडणुकीची जबाबदारी विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर आणि भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल यांच्यावर देत आहोत. याशिवाय जे सर्वांनी मिळून ही निवडणूक लढा आणि कोणाचीही नाराजगी ठेवू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. जी भाजपमध्ये जो नाराज गट होता की म्हणजे जयश्री घुमरे यांना इथे उमेदवारी मिळणं आवश्यक होतं, मात्र ती उमेदवारी न देता देवी यांना उमेदवारी दिली, त्यामुळं एक नाराजीचा सूर असल्याची चर्चा होती. मात्र तशी कोणतीही नाराजगी ठेवू नका, त्यांची नाराजगी दूर केली आहे असं ते म्हणालेले आहेत. याशिवाय त्यांचा दुसरा जो मुद्दा होता तो म्हणजे करमाळा शहराचा जर विकास करायचा असेल तर भाजपला निवडून द्या, भाजपचा नगराध्यक्ष करा असं ते म्हणालेले आहेत. या शहराचा विकास हा फक्त भाजपच करू शकतो. लोकांना इथे मतदान करायचं आहे, लोकांची भावना ही भाजपला मतदान करण्याची आहे. मात्र आपलं तोंड फटकळ ठेवू नका, लोकांशी थेट संपर्क साधा, त्यांना भाजपचा ध्येयधोरण सांगा आणि आपण काय करू शकतो हे त्यांना सांगा असं ते म्हणालेले आहेत. कुठल्याही क्षणात नाराजगी न ठेवता काम करा असं ते म्हणालेले आहेत आणि त्याचा फायदा करून घ्या असं ते म्हणालेले आहेत. याशिवाय ते जे माध्यमांशी जी बोलताना त्यांनी एक दोन गोष्टी सांगितल्या, त्यामध्ये ते म्हणाले की इथे खूप दिवस एकाच गटाकडे सत्ता होती आणि त्यामुळे विकास होऊ शकला नाही. त्यामुळे दुसरा मुद्दा असा आहे त्याच्यात की त्यांनी स्वतःहून या निवडणुकीतून हद्दपार होणं आवश्यक होतं, मात्र तसं होताना दिसत नाही. भाजपला या ठिकाणी लोक निवडून देणार आहेत आणि इथे भाजपचंच कमळ फुलेल असं ते म्हणलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही सर्व ताकद पणाला लावू असं देखील ते म्हणालेले आहेत. सर्व व्यवस्था आपण पुरवूयात, सगळी व्यवस्था आपण पुरवूयात असं ते म्हणाले. साम, दाम, दंड, भेद यापैकी जे तुम्हाला हवंय ते आम्हाला सांगा, आम्ही सरकार म्हणून सर्व मदत देऊ. शहराचा विकास करण्यासाठी कुठलाही निधी तुम्हाला कमी पडणार नाही. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरकार आहे, त्यामुळे इथे देखील तुम्ही नगरपालिका भाजपची आणा, कुठलाही निधी कमी पडणार नाही असं ते म्हणालेले आहेत. साम, दाम, दंड या केलेल्या विधानाबाबत पत्रकार परिषदेत विचारलं त्यावेळी देखील त्यांनी यावरचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ते स्पष्टीकरण तुम्ही KaySangtaa news पोर्टलच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ तुम्ही ऐकू शकाल. कारण ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे आणि आम्हाला शहराचा विकास करायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व मदत इथे करणार आहोत आणि कार्यकर्त्यांना तसं बळ देखील देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. भाजपचा जो ध्येय धोरण आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि विजय मिळवा असं त्यांनी सांगितलेलं आहे. यात आणखी एक जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि दुसरीकडं ह्यांच्या जी जागा वाटपाचा तिढा होता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये, त्याबाबत जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी यावरती स्पष्ट सांगितलेलं आहे की अशी कोणतीही बोलणी झालेली नाही, ही बोलणी सुरुवातीपासून होणं आवश्यक होतं आणि राष्ट्रवादीने असं सांगितलेलं होतं की आम्ही आमचे खाली जे उमेदवार आहेत, 8 उमेदवार त्यांच्या रिंगणात आहेत, ते उमेदवार आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि वरती भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना देवी यांना मदत करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यासाठी आम्ही एक पालकमंत्री गोरे यांची देखील सभा घेणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. याबाबत जेव्हा माध्यम प्रतिनिधींनी त्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की असं बोलणं कुठलं झालेलं नव्हतं, ही बोलणी सुरुवातीपासून होणं आवश्यक होतं, मात्र तसं काही झालेलं नाही आणि मला माझी कमळ चिन्हावरचे उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि त्यासाठीच मी जे काय करायचंय ते करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी जे सांगितलं की ते म्हणजे दिग्विजय बागल यांच्या नाराजगीबद्दल ही जी चर्चा आहे त्यावरती ते बोललेले आहेत. ते असं म्हणाले की दिग्विजय बागल हे काही दिवसातच तुम्हाला प्रचारात दिसतील. ते सध्या आता उज्जैन येथे देवदर्शनासाठी गेलेले आहेत. शिवसेनेचा आणि त्यांचा संबंध नाही, ते शिवसेनेत नव्हते, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. विधानसभेत जी उमेदवारी दिलेली होती ती एक त्यांची व्यवस्था म्हणून त्यांनी उमेदवारी दिलेली होती. त्यांचा शिवसेनेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे. ते शिवसेनेत कसे असा त्यांनीच प्रश्न केला आणि ते प्रचारात दिसतील, भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ते प्रचारात दिसतील असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. जगताप यांच्याबाबत बी ते बोललेले आहेत अप्रत्यक्षपणे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी नाव घेतलेलं नाही, मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की शहराचा जर विकास करायचा असेल तर सत्ता बदल करा, एवढ्या दिवस तुम्ही ठेवलं कसं, असं देखील ते म्हणालेले आहेत. शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे भाजपने जे काय काल विकासाचे मुद्दे सांगितलेले आहेत, म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विकासाबाबत जे बोललेले आहेत त्यावरून करमाळा शहरात देखील एक सध्या अशी चर्चा सुरू झालेली आहे की भाजपने पूर्णपणे ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे आणि शहराचा विकास जर करायचा असेल तर भाजपकडं आपण भाजपच्या हातात नगरपालिका दिली पाहिजे अशी एक सध्या चर्चा सुरू झालेली आहे. त्याचा कसा परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही निवडणूक सध्या प्रतिष्ठेची केली असल्याचं दिसत आहे, कारण त्यांच्या नावातच जय आहे आणि त्यामुळे या निवडणुकीच्या निकालात भाजपचा जय होणार का हे पाहावं लागणार आहे आणि त्याबाबत कशी कशी रणनीती आखली जाणार हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. मात्र त्यांनी जो शब्द वापरलेला आहे की सगळं पुरवलं जाईल, नेमकं काय पुरवायचं आहे आणि त्या पुरवल्याने इथे कोण भुईसपाट होणार हे पाहावं लागणार आहे. भुईसपाट या अर्थाने की कोणाचा पराभव होणार आणि काय चित्र असेल हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र येणाऱ्या काळात आपल्याला कशी समीकरण कोण आखेल आणि कशी रणनीती आखलं जाईल हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ कुठल्या विषयावरती पाहिजेत हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.